नमस्कार. उद्या दिनांक 9 मे रोजी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांची जाहीर सभा अंबाजोगाई या ठिकाणी होत आहे. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, राजेश भैया टोपे साहेब व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते या जाहीर सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. कारण मतदानाचा हा शेवटचा टप्पा या ठिकाणी येऊन थांबलेला आहे आणि सर्व मतदार या ठिकाणी उत्सुक आहे की एकदाची कधी 13 तारीख येते आणि आपण कधी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करू, अशा पद्धतीचं वातावरण संबंध बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले, डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये साहेबांनी राजकारण आणि समाजकारण केलेलं आहे. आज अंबाजोगाईसारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये त्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. दुपारी 4 वाजता सभेची वेळ आहे आणि साहेब या ठिकाणी अंबाजोगाई येथे मुक्कामासाठी थांबणार आहेत. त्यामुळं अनेक दिग्गज त्यांना या ठिकाणी समर्थनासाठी, प्रवेशासाठी उद्या येणार आहेत आणि या त्यांच्या मुक्कामामुळं या बीड जिल्ह्याचं संपूर्ण वातावरण हे ढवळून आणि बदलून जाणार आहे. काल अंबाजोगाईमध्ये जी सभा झाली त्या सभेच्या माध्यमातून ज्या मुद्द्यावर या ठिकाणी महायुती निवडणूक लढवत आहे त्या मुद्द्यावर ते कुठलंच काही शब्द बोलले नाहीत, परंतु गेल्या 50-55 वर्षापासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना, तरुणांना, महिलांना जो अपेक्षित आहे त्या पद्धतीचं काम गेल्या 50-55 वर्षापासून करून दाखवलेलं आहे. त्यामुळं मतदारांचा विश्वास हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर आहे. हा विश्वास सर्व जनतेला पवार साहेबांच्या कृतीवर आहे, पवार साहेबांच्या नेतृत्वावर आहे.
अमर भैया, शरद पवार साहेबांची उद्या मोंढा मैदान येथे सभा होत आहे आणि आजच आम्हाला असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. काय वाटते आपणास?
हो, कारण आज हे युवक जे आहेत नांदडी ममदापूर या येथील आहेत, दोन त्याच्यात ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहेत आणि त्यांनी साठे साहेबाच्या माध्यमातून आत्ताच प्रवेश केलेला आहे. आम्ही त्यांना म्हणत होतो उद्या प्रवेश करू पवार साहेबाच्या तिथं. ते म्हणले उद्या आम्हाला कामाला लागायचं आहे, त्याच्यामुळं आजच प्रवेश घ्या आणि उद्या जास्तीत जास्त मतदार कसे घेऊन तिथं सभेसाठी घेऊन येता येईल याच्या प्रयत्नासाठी त्यांनी आजच प्रवेश केला आणि उद्यापासून म्हणजे आत्तापासूनच ते कामाला लागलेले आहेत.
अच्छा, काय वाटते आपल्याला आपण प्रवेश केला ते?
आम्ही प्रवेश केला म्हणजे त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की आम्ही साठे साहेबांच्या विचारानं चालणारे, म्हणजे आम्ही भारतीय जनता पार्टीचं पण काम केलं मागच्या 10 वर्षामध्ये काम केलं, पण ते काम करत असताना कुठल्याही आम्हाला सर्वसामान्यांना अडचण काय असते, एक दवाखान्याचं काम, एक ग्राम समजा पंचायत समितीमध्ये एखादं काम, म्हणजे आमचं हे तर सोडा, हे आपल्या लोकलच्या गोष्टी आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, आपला दवाखाना, ह्या आमचे पुढचे कामं कधी होणार? राहिला विषय आमच्या ऊसाचा, आम्ही बाप्पाला एक कॉल केला किंवा साठे साहेबांना, आम्हाला नंबर पाठ आहे, त्यांचा मोबाईल कधी ऑफ नसतो. त्याच्या मागचं कारण आहे आम्ही एखाद्या पक्षाच्या पाठीमागे फिरतो म्हणजे ते आम्ही हाडाचे काळं करून फिरतो. आणि आम्ही मागील 5 वर्ष आम्ही जे भाजपचं काम केलं ते आम्हाला कुठलं त्याच्यामध्ये आम्हाला काय भेटलं नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी शरदचंद्रजी पवारसाहेब यांचे विचार आम्ही पाहतो, टीव्हीवरती पाहतो, समाजामध्ये पाहतो, त्यांची प्रगती काय आहे. ते जरी दिल्लीत असताल तरी आम्ही एखादा विषय साठेसाहेबांना सांगितला की साठेसाहेब मी अक्षय सोमवंशी बोलतो आणि साठेसाहेब माझं असं असं काम आहे, साठेसाहेब त्यांचे 10 कामं सोडून या ठिकाणी आमचा फोन उचलून त्या ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारे योग्य रीतीने मदत करतात. म्हणून आम्ही जाहीर, मी धानोरा गावचा अक्षय सोमवंशी जाहीर राष्ट्रवादी काँग्रेस पृथ्वीराजजी साठेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आकाशजी वाघमारे, अक्षय सोमवंशी, मी आपले सरपंच ममदापूरचे बालाजी देशमुख, पाटोद्याचे कैलासराव पाडवे, आमचे अमरभया देशमुख. खरं तर सांगायचं म्हणलं तर आमचे ग्रामीण भागामध्ये आमच्या 10 खेड्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारचं काम म्हणलं तर अमरभया देशमुख, पृथ्वीराज भैया साठे, आपलं पृथ्वीराजजी साठेसाहेब आणि राजेसाहेबजी देशमुख हे आमच्या एका फोनवर काम करतात. आणि मी एकटाच नाही तर असे 100 लोक घेऊन उद्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश करणार, एक नाही आहे. आणि या ठिकाणी ही यापुढं आम्ही काय एकमेकासारखं पक्ष बदल करीत नाहीत. रोज एकाच्या मागं फिरायचं, ह्याचे पैसे घ्यायचे, त्याचे पैसे घ्यायचे, उगाच खायचं प्यायचं आणि खाऊन मटण दारू करून आम्हाला ते जमत नाही. आमचं प्रवेशाचं कारण म्हणजे आम्हाला फक्त आमच्या हाकेला धावणारे लोक या ठिकाणी आहेत, म्हणून आम्ही या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
साहेब, आपण काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात. महाविकास आघाडीच्या प्रचाराच्या निमित्तानं पूर्ण तालुक्यात आपण प्रचार दौरा करत आहात. आम्ही सोशल मीडियावर सातत्यानं पाहतो, काय वाटते आपणास?
अत्यंत चुरशीच्या या निवडणुकीमध्ये आम्ही गेली 15 दिवस झाला आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई तालुक्यातील सर्व गाव, वस्ती, तांडा या ठिकाणी आम्ही गेलो. त्या ठिकाणी त्या सर्व शेवटच्या घटकांना म्हणजे सामान्य माणसानं सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारे डोलीबाजा वाजून आमचं स्वागत केलेलं आहे. त्यांच्या उत्साहामध्ये असा, त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या चेहऱ्यावर असा उत्साह दिसत होता की येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 13 तारखेला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बूथवर तुतारी ही प्रचंड मताने वाजणार आहे अशी आम्हाला त्या ठिकाणी त्या त्या गावातील जनतेच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कालच अंबाजोगाई शहरात सभा झाली आणि उद्या माननीय शरद पवार साहेब यांची सभा होत आहे. कसं पाहता या दोन्ही सभेकडे?
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे उद्या आम्हाला ज्येष्ठ म्हणून येत नसून ते एक आम्हाला 84 वर्षाचा युवक म्हणून या ठिकाणच्या अंबाजोगाईच्या युवकांना संबोधित करण्यात येत आहेत. उद्या शरदचंद्रजी पवार अंबाजोगाईला येणार आहेत, याचा अर्थ परळीच्या त्या दोन्ही राजपुत्रांची झोप उडवण्यासाठी येणार आहेत. कारण शरदचंद्रजी पवार साहेबांना एक महाराष्ट्रामध्ये जे काम केलेलं आहे, कालच आम्ही रात्री सर्वे पाहिला. या ठिकाणी सांगू इच्छितो, काल झालेल्या 13 लोकसभेच्या जागेपैकी या महाराष्ट्रामध्ये 9 ते 10 लोकसभेच्या जागा निवडून येणार आहेत असं सर्वेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि उद्या शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा म्हणजे बीड जिल्ह्यातलं परिवर्तन आहे जो, आणि ते परिवर्तन करण्यासाठी, परिवर्तन करण्याचं आव्हान करण्यासाठी उद्या शरदचंद्रजी पवार साहेब अंबाजोगाईमध्ये येणार आहेत. उद्या भूतो आणि भूतो न भविष्यती अशी संध्याकाळी 5 वाजता मोंढा मैदान येथे जी सभा होणार आहे त्या सभेमध्ये 100% बीड जिल्ह्यामध्ये परिवर्तन होणार आहे आणि दोन्ही राजपुत्रांना घरी पाठवण्याचा संदेश उद्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सभेतून दिला जाणार आहे.